TV next मराठीच्या कार्यक्रमामध्ये विजय भव यामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपण TV next मराठीच्या माध्यमातून प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक नगर परिषदेमध्ये जात आहोत. त्या ठिकाणचं ग्राउंड रिपोर्ट काय आहे, सर्वे काय आहे, मतदारांच्या मनामध्ये नेमक्या काय भावना आहेत हे आत्तापर्यंत आपण थेट रीतीनं पोहोचवलेलं आहे. आता सध्या आपण आहोत जयसिंगपूरमध्ये आणि जयसिंगपूरचं वातावरण, जयसिंगपूरचा लोकांचा कौल आपण TV next मराठीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आता शेवटच्या टप्प्यामध्ये जे पदाधिकारी आहेत, जे अध्यक्ष आहेत, त्यांच्यावरची जबाबदारी वाढते आहे आणि त्याच्यामुळं पायाला अक्षरशः भिंगरी लावून हे सगळेजण पळत आहेत. सध्या आपण आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर. कशा पद्धतीनं त्यांचं नियोजन या ठिकाणी चालू आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये कशा पद्धतीचं चित्र आणि एक नियोजन भारतीय जनता पार्टीकडून चालू आहे, त्यांच्याकडून सडेतोड रीतीनं जाणून घेऊया. राजवर्धनजी, TV next मराठीमध्ये स्वागत आहे आपलं.
नमस्ते.
मी एक प्रश्न विचारतो आणि त्यानंतर मग आपण जयसिंगपूरकडे येऊ. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असे म्हणाले होते की आगामी काळामध्ये राजकारणामध्ये 40% युवक हे 35 वर्षाच्या दरम्यानचेच तुम्हाला दिसतील. हा आमचा अजेंडा आहे, हा आमचा रोडमॅप आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही एक तरुण उमदं नेतृत्व आहे, या ठिकाणी मोठी जबाबदारी आहे. ते विधान आणि तुमच्यावरती दिलेली जबाबदारी कसं बघताय?
नाही, मुळात आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांनी मोदीजींचं एक विजन आहे की सामान्य माणसं ही राजकारणामध्ये आली पाहिजेत आणि तरुण पिढी ही खऱ्या अर्थानं ह्या देशाचं भवितव्य म्हणून ज्यावेळी बघत असते त्यावेळी तरुण पिढीकडे बघत असताना चांगले तरुण हे समाजकारणामध्ये आले पाहिजेत, राजकारणामध्ये आले पाहिजेत. त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं म्हणजे आत्तापर्यंतची परिस्थिती बघितला तर एखाद्या कुटुंबाचा घटक जर असेल तर त्याच्या मुलाला, त्याच्या नातवाला, त्याच्या आणि पंत्याला अशा पद्धतीची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये असायची. पण भारतीय जनता पार्टीने एक विजन ठेवलं की सामान्य तरुण हा राजकारणामध्ये आला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्र असू दे किंबहुना देशाच्या प्रगतीमध्ये हातभार लागला पाहिजे, कारण स्वच्छ कारभार करण्याची धमक त्या युवकांच्यामध्ये असते आणि त्या पद्धतीचा एक विजन डोळ्यासमोर ठेवून आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय मोदीजी यांच्या माध्यमातून हे कार्य निश्चितपणानं चालू आहे.
तुम्ही आपल्या या उत्तरामध्ये जवळपास 4 वेळेस विजन हा शब्द वापरलात, मग जयसिंगपूरसाठी विजन काय आहे?
जयसिंगपूरसाठी विजन जर बघितला तर स्वच्छ, सुंदर, विकसनशील जयसिंगपूर आणि अस्तित्व असणारं, ज्या छत्रपती शाहूराजांनी हे जयसिंगपूर वसवलं, जयसिंगराव महाराजांच्या नावावरती या शहराची निर्मिती केली. उद्देश हा होता की सांगलीला पर्यायी बाजारपेठ या ठिकाणी उपलब्ध व्हावी, सामान्य शेतकऱ्याला इथं या गोष्टीचा लाभ व्हावा, त्याच्या उत्पादनाला ह्या ठिकाणी मार्केट मिळावं, ह्या पद्धतीची त्यांची मानसिकता होती.
त्या शाहू महाराजांचंच अस्तित्व ह्या जयसिंगपुरात संपतंय की काय अशी पद्धतीची परिस्थिती इथल्या काही राज्यकर्त्यांनी चालू केली.
एक मोठा आरोप करताय किंवा एक मोठा दावा करताय, अस्तित्व असणार म्हणताय, म्हणजे नेमकं काय झालेलं नाही?
निश्चितपणे मी तेच सांगतोय आपल्याला की ह्या शहरामध्ये सातत्यानं शाहू महाराज असतील किंवा जयसिंगराव महाराज असतील यांच्या आधिपत्याखाली असणारं हे शहर एका वेगळ्या दिशेला नेण्याचं काम इथल्या राज्यकर्त्यांनी केलं. मी आरोप तोच म्हणतोय की इथं मालकी संस्कृती वाढवण्याचा प्रकार काही मंडळींनी चालू केलेला आहे. इथल्या सामान्य माणसाला दहशतीखाली ठेवायचं आणि स्वतः मालक असल्याची संस्कृती या ठिकाणी पुढं आणायची आणि त्याच्या माध्यमातून लोकांच्यावरती प्रेशर किंवा आपण जे म्हणतो की त्यांना दादागिरी करून त्यांना आपल्याच वसमीखाली राहिले पाहिजेत ही भूमिका ठेवणारी काही मंडळी या ठिकाणी आहेत. पण निश्चितपणानं जनता ही सुज्ञ आहे. जनतेला चांगलं वाईट ह्या सगळ्या गोष्टी कळत असतात. आत्ताची ही जर निवडणूक बघितला तर 9 वर्षानं ही निवडणूक होती.
बरोबर.
या 9 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये लोकांना स्वतःचा उद्रेक बाहेर काढण्याची संधी या निवडणुकीच्या निमित्तानं खऱ्या अर्थाने या ठिकाणी मिळाली. आज लोकांना माहिती आहे की बाबा ज्या प्रेशरखाली आणि ज्या दादागिरीखाली आम्ही या ठिकाणी वावरतो, ज्या दहशतीखाली आम्ही या ठिकाणी वापरतो, ती दहशत जर मोडून काढायची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी एक आपला अधिकार दिला आहे. तो अधिकार गाजवण्याची संधी आपल्याला कधी ना कधी उपलब्ध होत असते. ती आज 9 वर्षाने या ठिकाणी उपलब्ध झाली आणि ह्या नगरपालिकेमध्ये निश्चितपणानं चांगलं परिवर्तन या ठिकाणी दिसणार आहे आपल्याला. कारण आता आम्ही ज्या पद्धतीने एक प्रयोग केला की बाबा जनसंघर्ष आघाडी आणि शिरोळ तालुका विकास आघाडी, मग आमचे नेते आदरणीय माधवराव घाटगे साहेब असतील, माजी खासदार राजू शेट्टी साहेब असतील, गणपतराव दादा असतील, ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली एक आघाडी आपण स्थापन केली. एक पर्याय जो जनतेला हवा असणारा पर्याय मी या ठिकाणी दिला.
जनतेला हवा असणारा पर्याय तुम्ही म्हणताय. आपण फिरत असताना प्रचाराच्या निमित्तानं किंवा वेगवेगळ्या कारणानं फिरत असताना एक आपण म्हणतो की अंडर करंट एक असतो, लोकांच्या मध्ये असतो आणि त्यांना तो बाहेर काढायचा असतो. तुम्ही फिरत असताना तुम्हाला जनसामान्यांच्या मध्ये सध्या अंडर करंट काय दिसतोय?
अंडरकरंट हा निश्चितपणानं आहे आणि लोकांना ह्या ठिकाणी स्वच्छ चारित्र्याचा, चारित्र्य संपन्न आणि जो खऱ्या अर्थानं आपल्या उंबऱ्याच्या आत घ्यायच्या कुवतीचे उमेदवार आम्ही त्या ठिकाणी दिले असल्यामुळं लोकांची मानसिकता आहे की स्वच्छ आणि प्रामाणिक काय लोकांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. आमचे 26 + 1 उमेदवार म्हणजे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुदर्शन कदम असतील आणि बाकी सगळे आमचे जे उमेदवार असतील त्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये जर तुम्ही विचार केला, सामान्य कुटुंबातली ही सगळी उमेदवार आहे, म्हणजे कोण धनदांडगा त्या ठिकाणी नाही, पण त्यांना समाजकारणाची आवड आहे, त्यांना शहराच्या विकासाची आवड आहे. आणि एक आम्हाला असं प्रशासन या ठिकाणी या शहराला द्यायचं आहे की कुठल्याही सामान्य माणसाला त्रास झाला पाहिजे नाही पाहिजे. प्रत्येकाच्या अडीअडचणी हे घरापर्यंत जाऊन विचारून त्यांचे कामं करणारे ह्या ठिकाणी नगरसेवक पाहिजेत आणि तसे उमेदवार आम्ही आमच्या आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेले आहेत. आम्ही एक अजेंडा या ठिकाणी घेतला आहे की आम्ही एखादा दाखला जरी काढायचा झाला नगरपालिकेमध्ये तर तो दाखला काढायला तिथल्या मुख्याधिकाऱ्यांच्याकडे 3-4 वेळा हेलपाटे मारावे लागतात, तिथल्या कार्यालयातल्या अधिकाऱ्यांच्याकडं किंवा कारकुनांच्याकडे 3-4 वेळा हेलपाटे मारायला लागतात. पण मोबाईलवरती ॲपवरती जर तुम्ही तुम्हाला कोणता पद्धतीचा जर दाखला पाहिजे जर ते तुम्ही पाठवलं नगरपालिकेमध्ये तर ते तुम्हाला घरपोच दाखला पाठवण्याची व्यवस्था आम्ही आमच्या सत्तेच्या येणाऱ्या सत्तेच्या काळामध्ये निश्चितपणानं करू. पण लोकांना सोपं आणि सोयीस्कर ह्या ठिकाणी प्रशासन देणं, आमचं प्रशासन किंवा आमची ही नगराध्यक्षाने हे उमेदवार जे आहेत हे कुणाच्याही जमिनीवरती आरक्षणं टाकून त्या जमिनी बळकावणारे आमचे कोण असणार नाही. सामान्य माणसाला कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही, कोणत्या शेतकऱ्याला त्रास होणार नाही, कुठल्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये कुणाला काही त्रास होणार नाही. ज्या काही गोष्टी असतील ते सामान्य लोकांपर्यंत चांगली व्यवस्था पोहोचवण्याचं काम आम्ही ह्या सत्तेच्या माध्यमातून निश्चितपणानं करणार आहे.
साधारण 9 वर्षानंतर ही निवडणुकीला सगळेजण सामोरे जात आहेत. अगोदरचे जे सत्ताधारी होते 10 पैकी जर तुम्हाला मार्क्स द्यायचे झाले त्या सत्ताधाऱ्यांना किती मार्क्स द्याल?
अगोदरची परिस्थिती अशी होती की नगराध्यक्ष आमचा आला आणि 9 सीटा आमच्या त्यावेळी निवडून आल्या होत्या आणि बहुमत हे विरोधी आघाडीकडे होतं.
बरोबर.
हे सातत्यानं नगराध्यक्षांना त्रास देऊन त्यांना कोणत्याही पद्धतीच्या चांगल्या कामाचे ठराव करून द्यायचे नाही, बहुमताच्या जोरावरती ते कामाचे ठराव हे रद्द करायचे आणि काम करू द्यायचं नाही, ही एक प्रवृत्ती ह्या ठिकाणी होती. पण आत्ताची प्रवृत्ती आणि आत्ताच्या आम्ही ज्यावेळी फिरतोय सामान्य माणसामध्ये त्यावेळी आम्हाला निश्चितपणानं जाणवतं की लोकांच्यामध्ये असं आहे की आम्हाला नगराध्यक्ष पण द्यायचं आहे आणि बहुमतही त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्याच्यामुळे काही ह्यांना वाटत असेल ह्यांच्या इतक्या सीटा येतील, आम्ही आमच्या एवढ्या येणार, असं जर कोण म्हणत असेल तर आम्ही ज्या पद्धतीनं सर्वे करतो किंवा लोकांच्यामध्ये फिरतो, आम्हाला म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटू नये की आमचे 26 + 1 उमेदवार हे आघाडीवर असल्याचे तुम्हाला दिसतील.
अच्छा.
तुम्ही ज्यावेळी सामान्य माणसांच्यात जाल त्यावेळी तुम्हाला जाणवेल की हे 26 + 1 उमेदवार हे ह्या परिवर्तन आघाडीचे निश्चितपणानं आघाडीवर असतील.
आपण या मुलाखतीमध्ये सामान्य मतदार यांचा उल्लेख सातत्याने केला. आता सुद्धा म्हटलं की सामान्य लोकांच्या तुम्ही गेलात तर तुम्हाला हे चित्र दिसेल. पण सामान्य लोकांच्यामध्ये मूलभूत त्यांचे जे प्रश्न आहेत त्यातला एक मूलभूत प्रश्न म्हणजे झोपडपट्ट्यांचं प्रॉपर्टी कार्ड, त्या बाबतीमध्ये आपला काय अजेंडा आहे का? दुसरी गोष्ट की भ्रष्टाचाराविषयी बोललं जातं की नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी, ढपला संस्कृती या ठिकाणी दिसते.
याच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा एकंदरीतच तुमच्या आघाडी म्हणून काय असणार?
नाही, आता ह्या ठिकाणी मी जरी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष जरी असलो तरी आम्ही इथं आघाडी म्हणून जातो आहे, पण निश्चितपणानं आमचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी राज्यामध्ये सत्तेवर बसला. प्रॉपर्टी कार्डच्या संदर्भामध्ये शासनाचाच निर्णय आहे की 2011च्या पूर्वीचे जे काय अतिक्रमण असतील ते नियमितीकरण करावं, अशा पद्धतीचा निर्णय शासनानंच त्या ठिकाणी घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक अशा पद्धतीच्या ज्या झोपडपट्ट्या ह्या जयसिंगपूर नगरीमध्ये आहेत तिथं प्रत्येक तिथं जाग्यावरती आम्ही कॅम्प लावून त्यांची अतिक्रमणं नियमित करण्याचं काम आम्ही निश्चितपणानं करणार आहे. आणि त्याला काय आम्ही फार वेळ लावणार आहे असं नाही, येणाऱ्या 6 महिन्याच्या आतमध्ये सगळ्यांचे प्रॉपर्टी कार्ड त्या ठिकाणी त्यांना मिळून जातील अशी व्यवस्था आम्ही निश्चितपणानं करू.
मी दुसरा प्रश्न जो विचारला होता,
दुसरा प्रश्न भ्रष्टाचाराचा आणि टक्केवारीचा. आज काही लोकांना लोक म्हणतायत की बाबा आम्ही आमदारकीच्या काळामध्ये किंवा ह्याच्या काळामध्ये आम्ही 200 कोटी रुपयाचा निधी ह्या जयसिंगपूर शहरासाठी आणला. आज तुम्ही जयसिंगपूर शहरामध्ये जर फिरला तर त्या जयसिंगपूर शहरामध्ये तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं विकास झालेला दिसतोय का हे तुम्हीच आम्हाला या ठिकाणी सांगावं. 200 कोटी रुपये गेले कुठं हा प्रश्न खऱ्या अर्थाने या ठिकाणी. म्हणजे एखादं काम करत असताना ते काम दर्जेदार राहिलं पाहिजे, त्या कामाची गुणवत्ता चांगली असली पाहिजे, पुढच्या 15-20 वर्षे त्या गोष्टीवरती परत पैसा खर्च झाला नसला पाहिजे, ह्या पद्धतीचे रस्ते त्या ठिकाणी झाले पाहिजेत. भुयारी गटरच्या बाबतीमध्ये काही लोक या ठिकाणी डोंगरावर पेटवतात की आम्ही भुयारी गटर योजना आणली. गटर योजना ही भुयारी गटर योजना ही जयसिंगपूरच्या शहराच्या विकासासाठी आणली का स्वतःच्या विकासासाठी आणली?
काय म्हणायचं आहे तुम्हाला?
आज जर तुम्ही भुयारी गटाराच्या ज्या प्रत्येक ठिकाणी जर सर्वेक्षण केला तर त्याचे आमच्याकडे व्हिडिओज पण आहेत, ते जर तुम्ही त्या भुयारी गटारचं सर्वेक्षण जर केला तर एखादी भुयारी गटर योजना ज्या ठिकाणी आपण मंजूर करतो पहिल्यांदा STP प्लांटची जागा आपल्याला फायनल करणं गरजेचं असतं.
बरोबर.
ती STP plant ठिकाणी त्या ज्या ठिकाणी बांधतो त्या ठिकाणच्या येणाऱ्या ढाळानुसार ती भुयारी गटर योजना त्या ठिकाणी
बरोबर. कार्यान्वित करावे लागते.
कार्यान्वित झाली पाहिजे. म्हणजे एक काय की आपण म्हणतो की बाबा भुयारी गटर योजना आणली किंवा हे आणली, आज मोटर लावून पाणी उपसायची त्या गटरीमधली गरज लागता कामा नये. त्या ठिकाणी आपल्याला सायपन पद्धतीनं त्या STP प्लॅन्टपर्यंत पाणी गेलं पाहिजे. त्या पद्धतीची योजना किंवा रचना त्या भुयारी गटरची असली पाहिजे. त्या भुयारी गटरच्या शहराच्या विस्तारीकरणाच्या माध्यमातून लोकसंख्येचा जर आधार घेतला तर पुढच्या 30 वर्षामध्ये इथं वाढणारी लोकसंख्या कशी असावी पाहिजे, कशी असेल, त्याचा टक्केवारीचा वाढायचा रेशो किती असेल आणि त्या वाढीच्या रेशोच्या प्रमाणामध्ये त्याच्या पाईपची साईज काय असेल, त्याच्या STP प्लॅन्टची साईज काय असेल, तो STP plant हा किती MLDचा त्या ठिकाणी झाला पाहिजे, त्याच्या पाईप कशा पद्धतीनं गुणवत्ताधारक असल्या पाहिजे. कारण एखाद्या योजनेसाठी मोठी योजना राबवत असताना पुढच्या 30 वर्षाच्या लोकसंख्येचा क्रायटेरिया धरून ती योजना मंजूर होतात, पण त्या पद्धतीची कामं ह्या भुयारी गटारच्या माध्यमातून व्हायला लागलेत अशी काही परिस्थिती नाही. त्याचे व्हिडिओसुद्धा आमच्याकडे आहेत, ते आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि ह्याच्यासमोर लोकांच्या जनतेसमोर आम्ही त्या गोष्टी दाखवतोय की ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने ढसला पाडला गेलेला आहे. एक उदाहरण सांगायचं की एका कारखान्यामध्ये अशाच पद्धतीचे भुयारी गटाच्या ड्रेनेज पाईपलाईनची व्यवस्था केली होती, त्याचा व्यास किती मोठा आहे आणि इथल्या भुयारी गटाच्या पाईपचा व्यास किती मोठा आहे, केवढा आहे, ह्याचा जर अभ्यास केला तर एका कारखान्याचं पाणी आणि ह्या जयसिंगपूर शहराचं पाणी, म्हणजे इथं आज 50,000 मतदार ह्या जयसिंगपूर नगरीमध्ये आहेत आणि जवळजवळ 80 ते 82 हजारची लोकवस्ती ह्या जयसिंगपूर नगरीमध्ये या ठिकाणी झालेली आहे. त्या जयसिंगपूरसाठी म्हणजे येणाऱ्या 30 वर्षामध्ये कशा पद्धतीचा त्याचा व्यास असला पाहिजे ह्या गोष्टीचा पण विचार ह्या भुयारी गटाच्या योजनेच्या माध्यमातून केला गेलेला नाही.
शेवटचे एक दोन प्रश्न मी आपणाला विचारतो की या इलेक्शनमध्ये आता काहीच तास शिल्लक राहिलेले आहेत. नेहमीच भारतीय जनता पक्ष ज्यावेळेस विजय मिळवतो त्यावेळेस नेहमीच म्हणतो की अदृश्य शक्ती आमच्या मागं उभ्या राहिल्या होत्या, तसंच जयसिंगपूरच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अदृश्य शक्तींच्या हात आपल्यासोबत राहणार आहेत का?
आमची अदृश्य शक्ती ही निश्चितपणाने ही सामान्य जनता आहे. जनतेला माहिती आहे की काम करणारे लोक आहेत आणि प्रामाणिक लोक कोण आहेत. म्हणजे आम्हाला अदृश्य शक्ती वेगळ्या पद्धतीची काय दाखवायची आवश्यकता नाही. निश्चितपणाने या ठिकाणी सामान्य जनता आज जयसिंगपूर नगरीमध्ये खऱ्या अर्थानं जर बघितला की काही लोक दहशतीखाली उघड बोलायला बघत नाही, पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की अंडरकरंट एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे की तीच आमची अदृश्य शक्ती आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आम्हाला विजयापर्यंत निश्चितपणानं घेऊन जाणार आहे. मी जबाबदारीनं सांगतो, येणाऱ्या 3 तारखेला सुदर्शन कदम हे जयसिंगपूरचे लोकनियुक्त दुसरे नगराध्यक्ष झालेले आपल्याला पाहायला मिळतील.
शेवटी काय आवाहन कराल मतदारांना?
मतदारांना आणि जयसिंगपूरच्या जनतेला माझं निश्चितपणानं ह्या ठिकाणी आव्हान आहे की आपल्याला ह्या ठिकाणी जे उमेदवार आम्ही 26+1 आहे ह्या पद्धतीनं दिलेले आहे, ते चारित्र्य संपन्न स्वच्छ कारभार करणारे या ठिकाणी उमेदवार आम्ही दिलेले आहेत. ह्या जयसिंगपूरच्या जनतेनं ठरवावं की यांना मालक हवा आहे की ह्या ठिकाणी सर्वसामान्यांची सेवा करणारा सेवक हवा आहे. कारण ह्या जयसिंगपूर नगरीमध्ये निश्चितपणानं मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं मालक संस्कृती ह्या ठिकाणी नोकरासारखं आणि चाकरासारखं ह्या जनतेला जर वागवत असतील, त्यांना बाजूला सारून सेवा करणारा एक सेवक, सामान्य कुटुंबातला माणूस, ज्यानं वयाच्या 12व्या वर्षी आईचं छत्र हरपल्यानंतर स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करून सामान्य माणसाप्रमाणे प्रत्येकाशी संपर्क साधून लोकांच्यापर्यंत जाण्याचं काम, पिग्मी एजंट म्हणून काम केलं. आज चार्टर्ड अकाउंटंट म्हणून ते काम करतायत. निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचा स्वच्छ चेहरा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे आणि तशा पद्धतीचा एक सेवक नेमावा अशा पद्धतीची विनंती मी जयसिंगपूरच्या जनतेला या ठिकाणी मी आवाहन करतो.
तर एकंदरीतच काहीच तास शिल्लक या निवडणुकीला राहिलेले आहेत. प्रत्येक ठिकाणीच जरी राज्यामधलं तापमान थंडीचं होत असलं तरी राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापायला लागलेलं आहे. शेवटी राजवर्धन निंबाळकर यांनी सांगितलेलं आहे की जनतेनं ठरवायचं आहे, स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार तुमच्यासमोर ठेवलेले आहेत, तुम्हाला मालक हवा की तुमची सेवा करणारा सेवक हवा आहे. पण मतदारांच्या मनामध्ये काय दडलंय या सगळ्या प्रश्नांचं उत्तर 2 तारखेच्या मतपेटीमध्ये बंद होईल आणि 3 तारखेला कळेल की गुलाल कुणावरती उधळला गेला. पण तोपर्यंत तुम्ही पाहत राहा TV next मराठीचा कार्यक्रम विजयी भव. भेटूया नव्या नगर परिषदेच्या ठिकाणी.